आहेत. मालवण पुतळा दुर्घटनेप्रकरणी महाविकास आघाडी आक्रमक झालेली आहे. बावनकुळे बोलतायत.
आणि जितेंद्र आव्हाडांनी तर म्हटलं अफजल खान आणि शाहिस्ते खान जर नसते तर छत्रपती shivajimaharajची ओळखच नाहीये. छत्रपती shivajimaharajची ओळख नाही, तर अफजल खान शाहिस्ते खान आहे म्हणून ओळख आहे. शरद पवार उत्तर देतील का? शरद पवार साहेब उत्तर देतील का? आणि आता एक दुर्घटना झाली, त्या दुर्घटनेमध्ये सरकारच्या साऱ्या आमच्या वरिष्ठ लोकांनी माफी मागितली, तरी राजकारण करण्याकरता इतक्या खालवर हे महाविकास आघाडी गेली आहे. म्हणून त्याचं प्रत्युत्तर देण्याकरता भारतीय जनता पार्टी आज युवा मोर्चा आमचा नागपूरमध्ये बंटी कुकडे असतील, आमचे सर्व या ठिकाणी आपला राऊत असतील, आदर्श पटले असतील, या सर्वांनी मोठं आंदोलन राज्यभर आमच्या जिल्ह्याभर केलं आहे. राज्यभर हे आंदोलन सुरू आहे.
निवडणुकीच्या तोंडावर मुद्दाम राजकारण होतंय असं वाटतं का विरोधकांकडनं?
1,00,000% राजकारण आहे. सकाळी काँग्रेसने म्हटलं पंतप्रधान महाराष्ट्रात आले, माफी मागा, पंतप्रधानांनी माफी मागितली. या उपर काँग्रेसला काय पाहिजे आहे मला कळत नाही. त्यांना मतं पाहिजे आहे, मताचे राजकारण करायचं आहे. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचा त्यांना काही घेणं देणं नाही, त्यांनी वारंवार अपमान केला आहे आणि आता मताच्या राजकारणाकरता congress पार्टी या पद्धतीचं राजकारण करताय.
त्यांनी आपल्या आंदोलनाला जोडे मारो आंदोलन असं नाव दिलेलं आहे.
त्यांनी जोडे मारो, आम्ही खेटर मारो, महाविकास आघाडीला खेटर मारो. त्यांनी जोडे मारा आंदोलन केलं, आम्ही खेटर मारू, कारण तुम्ही बदमाशी केली आहे. छत्रपती शिवरायांच्या नावाच्या तुम्ही नावाला कलंक आहे, तुम्ही कलंक आहे महाविकास आघाडी. छत्रपती shivajimaharajचं नाव घेता कलंक आहे तुम्ही, कारण तुम्ही छत्रपती शिवरायाचा कधी आदर केला नाही. तुम्ही तर पुतळे पाडले, जेसीबी लावून पुतळे पाडले, असे नालायक आहे.
पंतप्रधानांनी माफी मागितली पहिल्यांदा अशा प्रकारे एखाद्या प्रकरणात पंतप्रधानांनी माफी मागितली तरी हे आंदोलनावर ठाम आहे.
ते खोटारडेपणा करताय, बदमाशी करतायत, महाराष्ट्राला कन्फ्यूज करता आहे. माननीय मोदीजींनी आराध्य दैवत छत्रपती शिवरायाची माफी मागितली आहे, त्यांच्या शिवभक्ताची माफी मागितली, सर्व समाजाची माफी मागितली, ज्यांच्या ज्या मनात.
तर आपण पाहतोय भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे माध्यमांशी संवाद साधत होतो. ही सध्याचे दृश्य आपण पाहतोय लाईव्ह. महाविकास आघाडी वर्सेस भाजप हे जोडे मारो आंदोलन सुरू आहे. आपण.